बाहर खड़ी है BMW X5 top model, मात्र 1.5 करोड़ की कार है, ज्यादा महंगी नहीं। ह्यूब्लॉट की घड़ी है और ह्यूब्लॉट की स्टार्टिंग रेंज एक बार पब्लिक को बता दो, समझ जाएंगे घड़ी कितने की है।
20 लाख से ऊपर की शुरू होती है सर ये।
सर 31 लाख दिखा रहा है।
तर मित्रांनो, कशी होती 20 लाखाची गाडी आणि 2 कोटीची गाडी? असेच भरपूर सारे फेक माणसं तुमच्या आयुष्यात येतील आणि तुमच्या टार्गेटपासून तुम्हाला दूर नेतील. जेवढं महत्वाचं आहे या फेक लोकांपासून तुमच्या आयुष्यात लांब राहणं, तेवढंच इम्पॉर्टंट आहे फेक ब्रेकआउटपासून तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग जीवनात लांब राहणं. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक असाच काहीतरी आहे. तर मी राम, DhanKranti शेअर मार्केटमध्ये आज आपण पाहणार आहोत नक्की Fake Breakout कशा पद्धतीने वर्किंग करतो. तर मित्रांनो, मी आता जस्ट तुम्हाला एक इन्फॉर्मेशन सांगतोय. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर शेवटी तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला फेक ब्रेकआउटला चुकीची एंट्री नाही घ्यायची, पण मग बरोबर एंट्री कशी घ्यायची हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की पाहायला भेटेल. म्हणून व्हिडिओ हा कंटिन्यू पहा. जसे या फेक पीपलपासून आपण लांब राहणार आहे, तशाच पद्धतीने फेक ब्रेकआउटपासून आपण रिअल ट्रेडिंगमध्ये कसं लांब राहू शकतो. तुमच्यासोबत असं कधी झालंय का, ज्यावेळेस एक सपोर्ट काढताय, एक रेजिस्टन्स काढताय आणि ज्यावेळेस सपोर्ट लेवलला मार्केट जातं त्या ठिकाणी एक ब्रेकआउट कॅन्डल बनते. ब्रेकआउट कॅन्डल बनल्यानंतर तुम्हाला पूर्ण कॅन्डल ग्रीन दिसते, तिच्यामध्ये व्हॉल्यूम दिसतं, पण कॅन्डल क्लोज होण्या अगोदर तुम्ही एंट्री करता आणि एंट्री केल्यानंतर थोड्याच वेळात असं होतं, थोडंसं खाली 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 येत त्याचा एक शॅडो बनला जातो, एक वीक बनला जातो आणि त्याच्यामध्ये तुमचा बऱ्यापैकी लॉस होतो. थोड्या वेळाने तुम्ही स्टॉप लॉस लावलेला असतो, त्या ठिकाणी स्टॉप लॉस उडून तुमचं कॅपिटल संपणार असतं. सॉरी बरं का, मी विसरलो, खरं म्हणजे तुम्ही स्टॉप लॉस लावलेलाच नसतो. ओके, रिअल तसं कमेंटमध्ये सांगा, खरंच तुम्ही स्टॉप लॉस लावता का? जर स्टॉप लॉस तुम्ही लावलेला नसेल तर तुमचं टोटल कॅपिटल त्या ठिकाणी वाईप होतं आणि असंच तुम्ही तुमच्या ट्रेडिंग जीवनात थोडं थोडं कॅपिटल जे ऍड करता ते थोडं थोडं कॅपिटल उडवत असता आणि कॅपिटल झिरो करत असता. त्यासाठीच Fake Breakout ही कन्सेप्ट तुम्हाला समजणं तेवढीच इम्पॉर्टंट आहे. जसा तुमचा लॉस वाढत जातो तसे तुमच्या ज्या भावना असतात त्या अजून अशा वाढतात का नाही, आता थोडासा वरती जाईल, परत थोडासा वरती जाईल. तर मित्रांनो, जसं मी सांगितलं सुरुवातीलाच, 20 लाखची गाडी आणि 2 कोटीची गाडी याच्यावरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही. ओके, तुम्हाला तुमच्या कर्मांवरती विश्वास ठेवायचा आहे, पण कर्मासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहिजे स्किल सेट आणि किंवा एखादा प्रॉपर सेटअप, आणि तो सेटअप म्हणजे ॲटलिस्ट काय करणं गरजेचं आहे तसं काय करू नाही हेही गरजेचं आहे. मग जो Fake Breakout बनतो त्या ठिकाणी एंट्री घेणे नाही हा तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. किंवा जर एंट्री बनली, जर तो टॉपला बनला असेल तर तुम्हाला पुट साईडला एंट्री बनते किंवा खालच्या साईडला एंट्री बनते, अशा छोट्या कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर आता तुम्ही नक्की काय करू शकता, इथं सिंपल इथं पहा, आता मी इथं एक सपोर्ट आणि एक रेजिस्टन्स दाखवला आहे, राईट. आणि सपोर्ट रेजिस्टन्समध्ये रेजिस्टन्स तयार झालाय, रेजिस्टन्सच्या लेवलला मार्केट गेलंय. पहा आता इथं मार्केट ग्रो होताना दिसतंय, एक ती कॅन्डल आहे, पूर्ण ग्रीन कॅन्डल बनलेली आहे, पण अजून कॅन्डल क्लोज होण्यासाठी 5 मिनिटाचा टाइम आहे और 1 डेचा टाइम आहे, कन्सिडर करा. थोड्या वेळानंतर पुढच्या 5 मिनिटात किंवा पुढच्या 1 आवरमध्ये होतंय काय, ती कॅन्डल डाऊन होते. म्हणजे जी एक रेजिस्टन्स लेवल बनलेली आहे, फॉर एक्झाम्पल त्याची किंमत 1000 रुपये आहे रेजिस्टन्सची, आणि मार्केट गेले 1020 रुपयाला, आणि 1020 पासून परत मार्केट खाली आले हळूहळू 995 पर्यंत. म्हणजे रिअल ब्रेकआउट 1000 या लेवलला होता आणि 1000 लेवलच्या ऐवजी आपण 1010ला गेल्यानंतर एंट्री केली आणि आपण आपल्या लॉसला सुरुवात केली. तर सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत कॅन्डल प्रॉपर क्लोज होत नाही तोपर्यंत रिअल ब्रेकआउट बनत नाही, तोपर्यंत एंट्री करायची नाही. हा तुमच्यासाठी पहिला नियम. जसं तुम्ही ब्रेकआउट पाहता तर ब्रेकआउट पाहताना त्या ब्रेकआउट कॅन्डलचा व्हॉल्यूम जो आपल्याला खाली दिसतो व्हॉल्यूम इंडिकेटर नावाचा, तुम्ही वरती आय बटनवरती क्लिक केलं तर तुम्हाला व्हॉल्यूम कसं पाहायचं, काय पाहायचं याचे सगळे डिटेल्स त्या व्हिडिओमध्ये भेटतील. त्या व्हॉल्यूममध्ये कशा पद्धतीने मार्केटमध्ये किती प्रमाणात त्या कॅन्डलला बाईंग झाले याचे पूर्ण डिटेल्स आपल्याला शो होतात आणि ते जर तुम्ही अंडरस्टँड केले तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने तो रिअल ब्रेकआउट झाला का नाही हेही समजतो. आता याचे मी काही लाईव्ह एक्झाम्पल्स तुम्हाला घेणार आहे. काय सपोर्टला ब्रेकडाऊन झाल्यानंतर काय होऊ शकतं, जर ब्रेकडाऊन झाला नाही तर मार्केटचा ट्रेंड रिव्हर्स होऊन किती वरती जाऊ शकतो, जर रेजिस्टन्सचा ब्रेकआउट झाला आणि मार्केट त्याच्यानंतर ब्रेकआउट झाल्यानंतर किती वरती जाऊ शकतं, त्याचप्रमाणे जर ब्रेकआउट झाला नाही, तो ब्रेकआउट फेक असला तर मार्केट किती प्रमाणात डाऊन जाऊ शकतं, याचे काही रिअल एक्झाम्पल्स आपण या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, टेक्निकल पॉईंट सांगण्या अगोदर मी तुम्हाला परत एकदा एक गोष्ट आठवण करून देतो. बऱ्यापैकी वेळा तुम्ही व्हिडिओ पाहता, व्हिडिओ पाहणाऱ्यांचं प्रमाण हे भरपूर जास्त असतं, पण सबस्क्रायबर लोकांचं प्रमाण खूप कमी असतं. त्यामुळे जर व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक बटनावरती क्लिक करायला विसरू नका आणि दुसरं, सबस्क्राईब केलं नसेल तर असा इम्पॉर्टंट कंटेंट हा तुमच्यापासून मिस होऊ शकतो, त्यासाठी सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि त्याच्याबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आता टेक्निकली पूर्ण डिटेल्समध्ये पाहूयात का कशा पद्धतीने Fake Breakout वर्क करतो आणि तुम्ही त्या ठिकाणी तुमचे कॅपिटल कसं गमावता आणि इथून पुढे तुम्ही ते गमावणार नाही. ओके, त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्हाला गरजेचा आहे. तर पहा मित्रांनो, आता इथं जी स्क्रीन दिसते त्या स्क्रीनमध्ये IVP नावाचा एक आपण स्टॉक पाहतोय. त्या स्टॉक्समध्ये मी एक रेजिस्टन्स ड्रॉ केला आहे. ओके, इकडे प्रीवियस त्याचा जो रेजिस्टन्स होता तो रेजिस्टन्स ड्रॉ केला आहे. सपोज आपण रेजिस्टन्स ड्रॉ केल्यानंतर आता इथं पहा, हा एक रेजिस्टन्स आहे. ओके, त्या रेजिस्टन्सची व्हॅल्यू फर्स्ट हा पॉईंट आहे. ओके, आता मार्केट फॉल झाले, फॉल होऊन मार्केट वरती दिशेने चाललंय. वरच्या दिशेने जाताना ज्यावेळेस ही कॅन्डल बनली गेली आहे, ओके, ही कॅन्डल बनताना आपण काय करतो, ही कॅन्डल या ठिकाणी आता रेड बनली आहे, पण सुरुवातीला ती काय बनली असेल तर सुरुवातीला ती बनली होती ग्रीन. ज्यावेळेस तिचा ओपनिंग पॉईंट म्हणजे ह्या लेवलच्या वरती तिचा ओपनिंग पॉईंट गेला होता, त्यावेळेस ती कुठली कॅन्डल बनली होती, ती ग्रीन कॅन्डल बनली होती. मग तुम्ही पेशन्स हरवले आणि पेशन्स हरवून त्या ठिकाणी पब्लिक एंट्री करता, पण मार्केट काय सांगतं किंवा स्ट्रॅटर्जी काय सांगते, जोपर्यंत क्लोजिंग प्रॉपर होत नाही तोपर्यंत तुम्ही एंट्री करायची नाही. आणि इथं या ठिकाणी पहा, इथं जर याचं क्लोजिंग खालच्या दिशेला झालंय तर हा तुमचा रिअल ब्रेकआउट होतच नाही. सेम सिच्युएशन तुम्ही सेकंड चार्टला पहा, याच ठिकाणी या चार्टला, ओके, या ठिकाणी आता हा बनलाय Fake Breakout आणि ह्या Fake Breakout नंतर मार्केट किती फॉल झाले, एक सिम्पल आहे, म्हणजे जितकं इम्पॉर्टंट आहे मार्केटमध्ये ब्रेकआउट झाल्यानंतर मार्केट वरती जातं, तितकंच इम्पॉर्टंट आहे मार्केटमध्ये Fake Breakout झाल्यानंतर मार्केट किती प्रमाणात खाली जातं. मग आता इथं चार्टवरती पहा, मी जो शो करतोय याच्यात
म्हणजे काय क्लास?
इथून मार्केट फेक ब्रेकआउटपासून एक रिट्रेसमेंट आणि हा फॉल आहे. हा जो फॉल आहे याचे जे पॉईंट्स आहे जर आपण कॅल्क्युलेट केले टोटल फॉलपासनं इथपर्यंत टोटल, तर जवळजवळ 45% म्हणजे 50% फॉल झाला आहे मार्केटचा तिथून. मी म्हणतो तुम्ही 20% जरी कॅरी केला तरी तुम्हाला त्याचा किती बेनिफिट होईल आपण अंदाज लावू शकता. Second, Avanti feeds. Okay, आता ही जी कंपनी आपण पाहतोय अवंती फीड्सची, सेम सिच्युएशन इथं पहा, इथं एक सपोर्ट आहे दिसतोय, याचा हा सपोर्ट आहे. आता या सपोर्टला परत पहा बरं का, जसं मी मगाशी रेजिस्टन्स दाखवला होता, रेजिस्टन्सचा ब्रेकआउट भेटलं होतं, इथं सपोर्ट आहे त्याला ब्रेकडाऊन झाला आहे. कॅन्डल ही सुरुवातीला रेड झालती, इथून इथपर्यंत काय झाली होती, रेड झालती. ओके, त्यावेळेस मी जसं सांगितलं तसं काय होतं, आपण hope is not strategy, आपल्या भावना, आपलं ग्रीडनेस हा तुम्हाला त्या ठिकाणी हरवतो. मग ग्रीडनेस काय होतो का, अरे देवा आता मी एंट्री करू का, आणि खूप लोकांनी या ठिकाणी एंट्री केली असणार आहे का, इथून मार्केट आता कंटिन्यू फॉल जाणार आहे, सपोर्ट ब्रेक झालेला आहे आणि आता भरपूर पैसे भेटणार आहे. सिम्पल, त्याच लेवलला मार्केटमध्ये सेकंड फेक ब्रेकआउट सुद्धा कसा भेटलाय आणि मार्केटने त्या ज्या सपोर्टची ॲक्च्युअल व्हॅल्यू कशी घेतली आणि त्याच्यानंतर मार्केट किती ग्रो झालंय इकडे या. सिम्पल तुम्ही पहा, जसं मग अशी 45% होतं आणि आताचं जर कॅल्क्युलेशन आपण केलं तर त्याचं कॅल्क्युलेशन जाणार आहे आपल्याला, ते जातं इथपर्यंत. आणि म्हणजे मार्केटची रेशो कितीपर्यंत जातोय, इथून जर चेक केला, मीटर जर लावला आपण त्याला, इथून इथपर्यंत जर कॅल्क्युलेट केला तर तुम्हाला तो 81 बार्स म्हणजे 122 दिवसात 100% रिटर्न देतोय, म्हणजे 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त. म्हणजे जेवढं फेक रिअल ब्रेकआउट इम्पॉर्टंट आहे तेवढंच फेक ब्रेकआउटही इम्पॉर्टंट आहे. आणि जर फेक ब्रेकआउट तुम्हाला समजला, तुमच्या एंट्र्या चुकल्या नाही किंवा तुमच्या एंट्र्या जास्त परफेक्शन्समध्ये बसल्या तर त्यात तुमचा बेनिफिट हा जास्त स्ट्रॉंग होणार आहे. आता एक शेवटचं एक्झाम्पल्स आपण लाईव्ह असल्यासारखं घेऊया. म्हणजे फॉर एक्झाम्पल इन्फोसिस आहे, इन्फोसिसला एक सपोर्ट लाईन दिसते तुम्हाला, ठीक आहे, ही सपोर्ट लाईन आपण ड्रॉ केलेली आहे, इथं त्याचा ब्रेकआउट आहे. मी आता इकडे जातो, इथं करतो प्ले. ओके, प्ले केल्यानंतर मार्केट सिच्युएशन काय सांगतंय का, इथून जो फॉल आहे, आता पहा इथं दिसतंय एक एक कॅन्डल बनते पहा मार्केटमध्ये, एक एक कॅन्डल बनत चालली. ओके, वरती चालले मार्केट. आता पहा इथं स्क्रीनमध्ये तुम्हाला लाईव्ह दिसतंय हा. ओके, आता पहा अजून मार्केट ब्रेकडाऊन झालेलं नाही. ओके, आता इथं ही कॅन्डल काय सांगते आपल्याला, मार्केटमध्ये काय झालंय, कॅन्डलवरती लक्ष द्या, फोकस कॅन्डलवरती करा. ओके, ही कॅन्डल आत्ता बनली बरोबर. आता ह्या कॅन्डलला परत प्ले करा, वरती चालली. आता ह्या कॅन्डलने काय केलं तर हा जुना जो सपोर्ट आहे, ओके, तो ब्रेक केला असं फक्त दाखवलंय, पण रिअलमध्ये तो ब्रेक केलेला नाही. तिथं परत काय बनला, एक धागाच बनलाय, तिथं काय बनलाय, एक शॅडोज बनलाय, आणि त्या शॅडो नंतर मार्केट कुठपर्यंत वरती गेलंय, सो तुम्ही चेक करा. ओके, म्हणजे इथं तुम्हाला हे डिस्प्ले होतंय का मार्केट किती फास्ट मूव्ह झालंय, मार्केटने किती फास्ट मुवमेंट केली. ओके, चेक केलं तुम्ही तर डिस्प्ले तुम्हाला पहा त्याचे किती प्रमाणात रिटर्न्स भेटलेत.
ठीक आहे, मी पॉज करतो. फॉर एक्झाम्पल इथून इथपर्यंत जरी आपण मार्केटचे त्याचे जे पॉईंट्स आहे हे मीटर लावून कॅल्क्युलेट केले तरी त्याचा पर्सेंटेज होतो 43. म्हणजे पहा, मार्केटमध्ये काय सांगायचं आहे, जसं मी मागाशी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगितले आणि त्या कन्सेप्टमध्ये सांगितलं तुम्ही फेक माणसांच्या जसं नादी लागू नका, तसंच फेक ब्रेकआउटच्याही नादी लागू नका. ट्रेडिंगमध्ये जसं त्या माणसांपासून लांब राहायचं तसंच इकडं फेक ब्रेकआउट ट्रेडिंगमध्ये फेक ब्रेकआउटपासून लांब राहायचं आहे किंवा फेक ब्रेकआउटला जो एंट्री बनतो म्हणजे त्याच्या इन्व्हर्स एंट्री बनत असते ज्यावेळेस फेक ब्रेकआउट बनतो तर ती एंट्री तुम्हाला कशी घेता येईल याचा विचार करायचा असतो. तर मित्रांनो, अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओसाठी DhanKranti चॅनलला फॉलो करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.